आतापर्यंत पाकिस्तानकडून आपल्या भारतावर अनेक दहशतवादी हल्ले झालेत, अनेक दशकांपासून दहशतवादी कारवाया केल्या जात आहेत, ज्यामध्ये भारतीय सैन्यातल्या सैनिकांना, भारतातल्या निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. आणि पहिल्यांदाच आता तर असं झालंय की पहलगाममध्ये म्हणजे पर्यटन स्थळावर जाऊन पर्यटकांना टार्गेट करून, विशेषतः हिंदूंना टार्गेट करून गोळ्या झाडण्यात आल्यात. आणि ही घटना जशी घडली तेव्हापासून अख्ख्या भारतामध्ये सगळे नागरिक एकच प्रश्न उपस्थित करतायत, तो म्हणजे आपली लष्करी ताकद, आपलं भारतीय भारतीय सैन्य आणि भारतीय सरकार इतकं मजबूत असताना सुद्धा एकदाच काय तो पाकिस्तानचा विषय का संपवला जात नाहीये, का एकदाच अटॅक केला जात नाहीये? कारण की एक भारतीय नागरिक म्हणून आपल्या डोळ्यासमोर जेव्हा भारतीय सैन्यातल्या सैनिकाचा किंवा आपल्या सोबतच्या निष्पाप नागरिकांचं रक्त वाहताना आपल्याला पाहावं लागतं ना, तेव्हा ते अत्यंत वेदनादायी, चीड आणणारं, राग आणणारं आणि तितकंच वाईट वाटणारं सुद्धा असतं. पण यामागची दुसरी बाजू समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे की का पाकिस्तानच्या विरोधात आपलं भारत सरकार, भारतीय सैन्य कठोर कारवाई करत नाहीये. कारण वॉर हे आपण जर वास्तविकता पाहिली ना, तर वॉर हे इतकं बोलायला आणि ऐकायला साधं सोपं आहे, पण त्यामध्ये एंटर करणं किंवा त्या वॉरला सुरुवात करणं हे तितकं सोपं नाहीये, हे फार कठीण आहे. कारण जेव्हा ह्या वॉरमधून नंतर देशावर परिणाम होतात, त्या परिणामातून बाहेर पडणं हे त्या त्या देशांसाठी फार कठीण जातं. जर आपण रशिया आणि युक्रेनच्या वॉरचा विचार केला तर रशिया हा जगातला सर्वात मोठा न्यूक्लिअर शक्ती असणारा देश आहे. पण युक्रेनकडे काय होतं तर फक्त वेस्टर्न नेशन्सची काही प्रॉमिसेस आणि काही आश्वासनं होती, पण तरी सुद्धा रशियासोबत लढण्यासाठी युक्रेन 3 वर्ष युद्धात टिकून राहिला. ते कशामुळे शक्य झालं तर साहजिकच इतर देशांनी युक्रेनला साथ दिली, इतर देशांनी युक्रेनला क्षेपणास्त्र पुरवली आणि त्यामुळेच वॉर हा अजिबात ऐकायला जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा नाहीये. कारण वॉर एकदा जर का सुरुवात झाली वॉरला तर तो तेव्हाच थांबतो जेव्हा सीज फायर डिक्लेअर होत नाही. म्हणजेच काय तर युद्धविराम हा डिक्लेअर होत नाही आणि जोपर्यंत दोन्ही देशांच्या पार्टीज ह्या एकत्र बसून चर्चा करायला तयार होत नाहीत तोपर्यंत हा वॉर थांबत नाही. त्यामुळे पाकिस्तानवर कोणत्याही क्षेपणास्त्र किंवा मिसाईल डागण्यासाठी आतापर्यंत भारताने पुढाकार घेतला नाहीये. यातलाच आणखी एक मुद्दा असा की पाकिस्तान हा आपल्याला माहिती आहे की भारताच्या लष्करी ताकदीसमोर 100% वॉर हरणार आहे, पण फक्त वॉरमध्ये टिकून राहण्यासाठी पाकिस्तान स्वतःला पूर्णपणे विकू शकतो. ते कसं तर ऑलरेडी पाकिस्तान हा चीनला अर्धा तर विकला गेलाय, पण उरलं सुरलं हे वॉरमध्ये टिकून राहण्यासाठी सुद्धा पाकिस्तान स्वतःला इतर देशांना विकू शकतो. आणि जर आपण पाहिलं तर दुसरा मुद्दा म्हणजे न्यूक्लिअर नेशन्सचा. पाकिस्तान आणि आपला भारत देश दोन्हीही देश हे न्यूक्लिअर नेशन्स आहेत, पण फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या माहितीनुसार भारताकडे 180 पेक्षा जास्त न्यूक्लिअर्स आहेत तर पाकिस्तानकडे 170 आहेत. त्यामुळे असं असतानाही देश एक पॉलिसी फॉलो करतो, ती पॉलिसी म्हणजे मिनिमम क्रेडिबल डिटरन्स. ही पॉलिसी अशी असते की सुरुवात आम्ही करणार नाही, पण जर समोरच्या देशाकडून किंवा दुश्मन देशाने सुरुवात केली तर आम्ही असं ठोकणार, असं मारणार की त्या देशाचा नामोनिशान सुद्धा उरणार नाही. आता राहिला मुद्दा असा की पाकिस्तान कशात वीक आहे, तर आता जर भारताचं बजेट पाहिलं तर 70 बिलियन डॉलर इतकं आहे आणि तेच पाकिस्तानचं बजेट पाहिलं तर 10 बिलियन डॉलर इतकं आहे. तर जमिनीवरील जर सैन्याची तुलना केली तर भारताकडे 14.55 लाख इतके सक्रिय सैनिक आहेत तर पाकिस्तानकडे फक्त 6.5 लाख सक्रिय सैनिक आहेत आणि त्यातूनही राखीव सैन्य जे असतं ते आपल्याकडे म्हणजे भारताकडे 11.55 लाख इतकं आहे, तर पाकिस्तानकडे केवळ 5 लाख इतकीच राखीव सैन्य आहेत. आता भारताकडे INS Vikrant आणि विक्रमादित्य या दोन एअरक्राफ्ट्स आहेत, म्हणजेच विमानवाहू युद्धनौका. पण पाकिस्तानकडे एकही युद्धनौका नाहीये. आपल्याकडे अरिहंत न्यूक्लिअर सबमरीन आहे, पण पाकिस्तानकडे यातही एक सुद्धा सबमरीन किंवा न्यूक्लिअर नाहीये. पण एवढं सगळं असलं तरीही आपण म्हणजेच भारत नो फर्स्ट ही पॉलिसी फॉलो करतो, जी पॉलिसी वाजपेयींनी त्यांच्या काळात आणली होती. ती पॉलिसी म्हणजे काय, तर आम्ही पहिला हल्ला करणार नाही. त्यामुळे एक साधा विचार करा, जर आपण एखादं पाकिस्तानवर मिसाईल सोडलं तर अर्थातच ते सुद्धा न्यूक्लिअरचा वापर करणार. आणि हो, हेही खरं आहे की आपल्या एका न्यूक्लिअरमध्ये संपूर्ण पाकिस्तान हा उद्ध्वस्त होऊ शकतो. पण पाकिस्ताननी जर न्यूक्लिअरचा वापर आपल्यावर केला तर आपल्या देशाची होणारी परिस्थिती ही सुद्धा भीषण होऊ शकते. त्यामुळं अर्थातच या सगळ्या परिस्थितीचा विचार करून भारताला काही सावधगिरीने पावलं उचलणं गरजेचं आणि त्यामुळेच कदाचित भारत सरकार किंवा भारतीय सैन्य आत्ता तरी कुठलीही कारवाई करण्याची तयारीत, म्हणजे तयारीत म्हणण्यापेक्षा कुठलीही कारवाई आत्तापर्यंत भारतीय सैन्याने तरी केलेली दिसत नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.